नमस्कार, Agro solutions मध्ये मी विनोद पवार आपलं सर्व शेतकरी मित्रांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आले पिकामध्ये आता सध्या पाऊस हा खूप मोठ्या प्रमाणात सुरू आहे आणि आले पिकावरती बॅक्टेरियल करपा, त्यानंतर आले पिकाची ही वाढ थांबलेली आपल्याला बघायला मिळत आहे. त्यासाठी आले पिकावरती आता जे आहे तर आपण ड्रिंचिंगच्या साहाय्याने काही करू शकत नाही, कारण की जे आहे तर पाऊस हा अति जास्त प्रमाणात चालू असल्यामुळे तर आले पिकामध्ये कंदकुईचा प्रादुर्भाव हा वाढू शकतो विहिरीच्या पाण्यामुळे. तर त्यामुळे आपण जे आहे तर आले पिकामध्ये जे आहे तर काळुंखी राहावी, त्यानंतर वाढ ही सातत्याने होत राहावी आणि पीक हे स्ट्रेसमध्ये जाऊ नये यासाठी आपण काही फवारण्या घेत असतो. शेतकरी मित्रांनो, फवारणीचं कॉम्बिनेशन कसं असायला पाहिजे तर या व्हिडिओमध्ये आपण आज समजून घेऊ. माझी ही फवारणी आहे, एक 12 दिवस झाले होते फवारणी करून आणि आले पिकाला जे बॅक्टेरियल करपा थोडंफार जाणवत होता. बऱ्याचशा शेतकरी मित्रांच्या बांधवांचं असं झालेलं आहे की बॅक्टेरियल करपा आपल्याला मोठ्या प्रमाणात दिसत आहे. शेतकरी मित्रांनो, त्यासाठी आता हे जे आहे तर आदामाचं बॅराझाईड आहे माझ्या हातामध्ये. आदामाचं बॅराझाईडमध्ये जे नालविरॉन 5.25% आणि इमामॅक्टिन बेंजोएट 0.2% SC म्हणजे हे कीटकनाशक आहे. याच्यापासून जे आहे तर आळाई चं जे आहे तर कंट्रोल आपल्याला बघायला मिळते. त्यानंतर थ्रिप्स, माईट यासारखे जे कीटक आहे तर त्यापासून आपल्याला मोठ्या प्रमाणात कंट्रोल बघायला मिळतो. आणि शेतकरी मित्रांनो, मी नेहमी सांगत असतो की Seaweed एक्स्ट्रॅक्ट जे आहे तर आले पिकाला चांगलं कुठलं म्हणजे बऱ्याचशा कंपन्यांचं आहे, पण मी हे बायोस्टिम्युलंट घेतलेलं आहे. बायोविटा नावाचं हे प्रोडक्ट आहे, त्याच्यामध्ये Seaweed एक्स्ट्रॅक्ट आहे. तर याच्यापासून काय होतं की पीक हे स्ट्रेसमध्ये जात नाही, पिकाची वाढ होत राहते, पिकाची काळोखी होत राहते, न्यूट्रिशन जास्तीत जास्त अपटेक होते, मुळांची वाढ होत राहते, यामुळे फुटवाहीसुद्धा यामुळे जास्त वाढतो. आणि ज्या ज्या आहे तर फूल आणि फळ जे असलेले झाडाचं म्हणजे कॉटन वगैरे त्याच्यावरती खूप मोठ्या प्रमाणात याचा रिझल्ट चांगला येतो. आणि आले पिकामध्येही याचा रिझल्ट चांगला येतो, कारण की पिकाचं जे आहे तर काळुंकी, त्यानंतर फुटव्याची हाईट आणि फुटव्याची वाढ आणि मुळांची वाढ ही या पिकांना होते आणि पीक हे जे आहे तर स्ट्रेसमध्ये जात नाही. शेतकरी मित्रांनो, हे एक कीटकनाशक, एक टॉनिक आणि त्यानंतर आता हे जे आहे तर Streptocycline. बऱ्याच शेतकरी मित्रांना सांगू इच्छितो, हे एक पुडी 30 रुपयाला मार्केटमध्ये मिळते. आणि जे बॅक्टेरियल करपा आहे, आता लक्षात घ्या, ज्या शेतकरी मित्रांच्या प्लॉटमध्ये बॅक्टेरियल करप्याचा प्रादुर्भाव हा जास्त आहे तर अशा शेतकरी मित्रांनी जे आहे तर ही स्ट्रेप्टोसायक्लिनचा प्रमाण घ्यायला हवं. हे जैविक आहे शेतकरी मित्रांनो, म्हणजे बायोलॉजिकल. तर तुम्ही याचा जी मात्रा घेत असाल तर एका 20 लिटरच्या पाण्याला आपल्याला एका प्रतिपंपाला आपल्याला कमीत कमी 20 ग्रॅम घ्यायचं आहे. करपा जर जास्त असेल तर 20 ग्रॅम आणि करपा जर कमी असेल बॅक्टेरियल तर आपल्याला 15 ग्रॅम आपल्याला घ्यायचं आहे. याच्यासोबत कुठल्याही प्रकारचं बुरशीनाशक हे चालणार नाही शक्यतो, आणि याच्यासोबत फक्त कॉपर ऑक्सिक्लोराईड हे बुरशीनाशक चालू शकतं. मी हे सेपरेट घेतलेलं आहे, याच्यासोबत कुठलंही बुरशीनाशक घेतलेलं नाही. शेतकरी मित्रांनो, हा बॅक्टेरियल करपा याच्यामुळे बराचसा कंट्रोल होतो, कारण की माझ्या प्लॉटवरती बॅक्टेरियल करप्याचा थोडासा प्रादुर्भाव मला वाटत होता आणि आहे, तर त्यामुळे मी याचा वापर केलेला आहे. शेतकरी मित्रांनो, ही 30 रुपयाला एक पुढे स्वस्त आपल्याला हे फंगीसाईड आहे. आपण मार्केटमधून बरेचसे फंगीसाईड घेतो, ते खूप महाग आपल्याला जात असतात. आणि त्यानंतर जे बायोविटा आहे तर हे स्वस्त टॉनिक आहे, हे बी आपल्याला 5 पंपाचं जे आहे तर 180 रुपयापर्यंत मिळतं. आणि फक्त हे जे बायो आपलं हे आहे आदामाचं बॅराझाईड हे थोडंसं कॉस्टली आहे, पण आळाईसाठी चांगला रिझल्ट आहे तो. लष्कर आळाई वगैरे असेल, प्रत्येक आळाई आंतरप्रवाही असल्यामुळं आळाईसाठी चांगला कंट्रोल आपल्याला मिळतो. शेतकरी मित्रांनो, सध्या पाऊस हा खूप मोठ्या प्रमाणात सुरू आहे. आले पिकामध्ये पाणी साचणार नाही याची काळजी घ्या. त्याचबरोबर आले पिकाला ह्या अशा वातावरणामध्ये ड्रिंचिंग करू नका काहीच. जसं आपण आता पाण्याचं वातावरण सुरू आहे, थोडंसं दमट उष्ण वातावरण आहे, विहिरीचं पाणी जाणार नाही याची काळजी घ्या. शेतकरी मित्रांनो, हा जो व्हिडिओ आहे तर आपला एज्युकेशन पर्पज आहे, आपल्या शेतकऱ्यांना माहितीचा पर्पज आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करावं. धन्यवाद. बरेच शेतकरी विचारतात, तुम्ही फवारणीचं कॉम्बिनेशन आम्हाला सांगा, तर त्याबद्दल आपण हा व्हिडिओ तयार केला आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करावं. धन्यवाद.